संजयराव कामते की जे सांगतात, संघर्ष करतात, संजयराव कामते, या ठिकाणी उपस्थित असणारे सुरेश तात्या, याशिवाय या ठिकाणी मंगेश भिंताडे, बडदे, पत्रकार कोणते, त्या ठिकाणी सगळेच आता कोण राहिलं? सगळेच आता उपस्थित मान्यवर, ताईंनाही पुढे जायचंय, तुम्हाला त्या ठिकाणी उंटरीला जायचंय, मी उंटरीला भेटून त्या ठिकाणी, उंटरीच म्हणतोय, हांडेवाडीला भेटून त्या ठिकाणी मलाही जायचंय. त्यामुळे सुरुवातीलाच मी खळदकरांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे विकास कामं, जवळजवळ 2 कोटी 22 लक्ष रुपयाची विकास कामं खेचून त्या ठिकाणी आणली. शेवटी विकास काय सहजासहजी होत नसतो, वाद घालावा लागतो, भांडणं करावं लागतात, संघर्ष करावा लागतात, पटवून द्यावं लागतं, पटवून घ्यावं लागतं आणि सगळ्यांच्याकडनं त्या ठिकाणी विकासाची कामं या ठिकाणी आणावी लागतात. आज खरं तर आपण सगळ्यांनीच आता नंतर नारळ आपण फोडणार आहे की 7-8 मिनिटातच माझं मनोगत, कदाचित 6-7 मिनिटातच माझं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतो. सुरुवातीला 2 कोटी 22 लक्ष रुपयाची विविध विकास कामं झाली असली तरी विकास ही एक प्रक्रिया असते. एक काम झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं, तिसरं झालं की चौथं, अशी सतत मागणी प्रत्येक गावातून येत असते, परिसरातून येत असते आणि ती यावीच लागते. कारण आता पूर्वीच्या काळामध्ये आपण जे पाहिलं, आज पुरंदरचा सारीपाट जर पाहिलं, कदाचित पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात वेगानं वाढणारे अशा प्रकारचे डेव्हलप होणारे जे 2-3 तालुके असतील त्याच्यामध्ये कदाचित बारामती नंतर पुरंदरचा नंबर त्या ठिकाणी लागतो. आज पुण्यामध्ये नाही अशा प्रकारचे विमानतळ ज्यावेळेस आपल्याकडे होणार आहे, ते विमानतळाच्या नंतर पुरंदरचा सारीपाट पूर्णपणे त्या ठिकाणी बदललेला असेल. कदाचित पुण्यामधल्या प्राईम लोकेशनला जागांच्या ज्या किमती असतील त्याच्यापेक्षा जास्त किमती पुरंदर तालुक्यामधले या परिसरामध्ये त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात. आज पुरंदर उपसा आली, जनाई शिरसाई आली, गुंजवणीचं पाणी आणायच्या बद्दल आता त्या ठिकाणी काम बऱ्यापैकी त्या ठिकाणी वेगाने पुढे जात आहे. शेवटी मोठा प्रकल्प करायचा असेल तर काही अडचणी असतात, काही समस्या असतात. जसं आपल्याला त्या ठिकाणी पाणी पाहिजे असतं तसं वरच्याही कुठेतरी लोकांना पाणी पाहिजे असतं. म्हणजे आज आपण ज्यावेळेस इथे विचार करत असतो पुरंदरच्या लोकांना मला हे सांगायचंय, मग त्या ठिकाणी अजितदादा असतील, विजय बापू असतील, भाजपचे लोक असतील, या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले. ज्यावेळेस मुळामुठाचं पाणी करामतीला येऊन मिळतं त्यावेळेस कल्पना करा महाराज की त्या ठिकाणी हे पाणी येत असताना सुजलाम सुफलाम अशा प्रकारचा पुरंदर तालुका त्या ठिकाणी पाहायला मिळतं. त्याच्यामध्ये जमीन कोणाची गेली हो धरणामध्ये? त्या लोकांची. पाणी आणलं कुठं? त्या लोकांच्याकडनं. आणि पाणी येतंय कुठं? पुरंदरला. म्हणजे ज्यावेळेस आता गुंजवणीचं पाणी आपल्याकडे इथे येतंय, गुंजवणीचं पाणी आल्यानंतर कधी कधी आपण संघर्ष करतोय. मला सांगा, गुंजवणीच्या धरणामध्ये आपली एक गुंठा तरी जागा गेली का हो? एक गुंठा तरी गुंजवणी धरणामध्ये एक टिपका तरी पुरंदरचं जातोय का हो? म्हणजे ज्या ठिकाणी आपली जागा जात नाही, ज्या ठिकाणी एक टिपका पाणी आपलं नाही, म्हणजे खडक वाचल्यापासून सगळं जर पाहिलं, वरची सर्व धरणं बांधली गेलेली आहेत. मी बँकेमध्ये त्या ठिकाणी पाहतो, वरचे संचालक सतत आमच्या नावाने ओरडत असतात, धरणं आमच्याकडे, पाणी तुमच्याकडे. म्हणजे सगळ्या 4-5 तालुक्यांना, इंदापूर असेल, शिरूर असेल किंवा दौंड असेल, बारामती असेल, पुरंदर असेल, ते सगळे लोक त्या ठिकाणी ओळख. आम्ही सगळे मावळे, पाणी आमच्याकडे, धरणं आमच्याकडे, जमिनी आमच्याकडे जातात, पाणी आमच्या तिथे अडते, आमचे लोक विस्थापित होतात, इकडे त्या ठिकाणी येतात, पुनर्वसन करताना तुमचे लोक नाही म्हणतात, आम्हाला तिकडून पळवून लावतात आणि हे सगळे तेही म्हणतात. म्हणजे विकास एखादा होत असतं, एक धरण होत असतं, कितीतरी अडचणी त्याच्यामध्ये असतात पाणी येईपर्यंत. आणि शेवटी प्रत्येक त्यांचंही त्यांच्या लेवलवर बरोबर असतं, आपलंही आपल्या लेवल बरोबर असतं. मी या ठिकाणी आता विजय बापू आमदार म्हणून त्या ठिकाणी काम करतायत, याच्यापूर्वी त्यांनी मंत्री म्हणून काम केले, त्यांनी त्यांच्या पद्धतीने चांगली कामं केली. याच्या अगोदर संजय जगताप होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केली. दादा त्या ठिकाणी लक्ष घालतात, सुप्रियाताई आहेत, त्यानंतर सुनेत्रा वहिनी आहेत, हेही त्यांच्या पद्धतीने काम करतात. म्हणून विकास करत असताना मी स्वतः राजकारणामध्ये काम करत असताना राजकारणामध्ये वादासाठी वाद न करणारचं काम मी त्या ठिकाणी करत असतो. मला स्वतःला असं वाटतं की राजकारण करत असताना राजकारणाची उंची एका विशिष्ट उंचीच्या पलीकडे जाऊन आपली कंपाऊंड ओलांडून समोरच्या माणसाची चर्चा करून, विचार विनिमय करून ज्यावेळेस आपण काम करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस मोठी मोठी कामं त्या ठिकाणी होतात. आज ज्यावेळेस पेपरला वाचायला मिळतं की विमानतळाला एवढ्या एवढ्या लोकांनी स्वखुशीने काही त्या ठिकाणी जमिनी दिल्या, हे सगळ्यांचं ओरिएंटेशन झालेलं असतं, समजावून सांगितलेलं असतं, हळूहळू त्यांना पट एकच होत नाही. म्हणून आजही आपण सगळेच म्हणून खरं तर आम्ही त्यावेळेस आम्हाला तर म्हणायचा अधिकार नाही, बापूंना आम्ही निवडून दिला असं म्हणायचा अधिकार आम्हाला नाही, तसं म्हणणारच नाही. म्हणजे खरं आहे फॅक्ट आहे, तुम्ही जरी पण त्याच्यामध्ये आमचंच कॅन्डिडेट उभा होता, त्यामुळे आम्हाला तसं मानता येणार. पण बापू आता आमदार झाले, त्यांच्याकडे वक्तृत्व आहे, संघर्ष आहे, माहिती आहे, प्रशासन आहे, मंत्री म्हणून काम केलंय, महायुतीत आहे, सत्तेत आहे. पुरंदरची राहिलेली विकासाचं काम करण्यासाठी परमेश्वरानं त्यांना बळ द्यावं आणि त्यांच्या हातून ती कामं करून आणि ती कामं होत असताना फडणवीस साहेबांचंही सहकार्य लाभो आणि अजितदादा पालकमंत्री उपमुख्यमंत्री त्यांचे त्यांना सहकार्य लाभो. दादांच्याकडे जे कामं असतील ते आम्ही दादांच्याकडे बोलून आणायचा प्रयत्न करू. जे बीजेपीचे कामं असतील ते बीजेपीचे लोक फडणवीस साहेबांचे आणतील आणि आमदार म्हणून विजय बापू त्या ठिकाणी मुंबईला जाऊन त्या त्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सगळ्यांच्याकडून त्यांनी त्या ठिकाणी कामं आणली पाहिजे. खरं तर आपण आणि आपणही त्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा दिल्या पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस इलेक्शन येईल ना पुढची त्यावेळेस राजकारण करू, तोपर्यंत पुरंदरचा विकास करू. नाही तर आपलं काय होतं, 365 दिवस राजकारण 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 ते करा, पण वादाचं राजकारण नको ना. वादापेक्षा सुसंवाद त्या ठिकाणी असला पाहिजे. सुसंवाद असेल तर विकास होतो. नंतर इलेक्शनच्या काळात काय घडणार आहे तुम्हाला माहित नसतं, मला माहित नसतं. त्या त्या वेळच्या समीकरणावरती सगळं राजकारण त्या ठिकाणी अवलंबून असतं. ही गोष्ट आता तुमची मी त्या ठिकाणी सांगितलं खरं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रात्र रात्र आपण त्या ठिकाणी पळत होतो. मी तुमच्याकडे कितीतरी वेळा आलो, मला आठवते, म्हणजे बापूंच्या बंगल्यावरती गेलोय, मला अजून पालखी तळाचं माझे भाषण आठवते. बापू त्यावेळेस अपक्ष निवडणूक लढणार होते. मी म्हणलं प्रयत्न करू, प्रयत्न करू, प्रयत्न करू, कदाचित बापू विड्रॉलही करतील किंवा थांबतील, फॉर्म भरलाच नव्हता पण थांबतील ते. म्हणजे मला तरी स्वतःला असं वाटतं की जेवढं कम्युनिकेशन आपण करू, जेवढं आपण एकमेकाबद्दल अपेक्षा ठेवू, जेवढं एकमेकांना आपण सपोर्ट करू, सहकार्य करू, शेवटी नीतीनं परमेश्वराच्या नीतीच्या मनात जे असेल ते त्या ठिकाणी घडत असतं. परंतु ते हे मान्य आहे आम्हाला, तुम्ही जे सांगितलं, ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेशी मी सहमत आहे. परंतु ठीक आहे, त्या त्या वेळच्या काही गोष्टी घडत असतात, त्याच्या पाठीमागे बरेचसे पडद्याआडचे काही गोष्टी घडत असतात, त्याच्यातून ते सगळं होत असतं. म्हणून पुरंदरची सर्वच लोक, आम्ही ज्या ज्या वेळेस पुरंदरच्या बाबतीमध्ये बाहेर जातो ना, मी तर बऱ्याचदा म्हणतो पुरंदरच्या मातीला सुद्धा बुद्धीचा सुगंध आहे. माणसं फार पराक्रमी आहेत, बरोबर ना, आहेत ना, पूर्वीच्या काळात प्रचंड पराक्रमी, प्रचंड ताकद, शौर्य त्यांच्याकडे आहे, कल्पनाशक्ती आहे, क्रिएटिव्हिटी आहे, एक्झिक्युशन चांगलं आहे, प्लॅनिंग सगळ्या प्रकारचं चांगलं आहे. पण कधी कधी वाटतं आपण फारच सगळे लोक इतकी हुशार आहेत ना की वादच घालत बस. म्हणून आता वादापेक्षा हे 4 वर्षे पुढची विधानसभा येईपर्यंत आपण सगळे मिळून पुरंदरचा सारीपाट विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे कसं न्यायचा त्याच्याबद्दलचा प्रयत्न करू. गावं समाधानी राहिली पाहिजेत, गावं खुश राहिली पाहिजेत. राजकारण जरूर करा, प्रत्येक जण करणार आहे, प्रत्येक जण. आपण जरी इथे भाषणात मी जरी म्हटलो अजिबात राजकारण करणार नाही, काय नाही, करणारच आहे. प्रत्येक जण आपल्यापैकी राजकारण करणार आहे. त्या राजकारणाच्या माध्यमातून पुढे जाऊ. तुम्ही बापूंच्या माध्यमातून बरीचशी विकास कामं झाली, त्याबद्दल मी बापूंचा आणि बापूंच्या सर्वच कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. अजितदादांनी इथं बऱ्यापैकी काम टाकले, दादांचे मी त्या ठिकाणी आभार मानतो. आणि ताईंना हडकोत जायचंय, आम्हालाही त्या ठिकाणी बापू यांनाही खाली जायचंय कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की खळद गाव पुरंदर तालुक्यामधले अतिशय हुशार जी गाव आहे त्याच्यामधलं खळद गाव आहे. इथं आल्यानंतर कधी कधी कोण कुणाबरोबर आहे, कोण कुणाबरोबर आहे, मला तर अजून काय त्याचा ठाम पत्ता लागतच नाही, कळतच नाही. आपल्या बुद्धीच्याच पलीकडे काय काय गोष्टी त्या ठिकाणी आहेत. पण चांगलं आहे ना, म्हणजे एकमेकाशी संवाद असतो, सुसंवाद. कधीतरी बाळाप्पा असतात, चंद्रकांत मेंबर त्या ठिकाणी असतात, कैलास कामते साहेब असतात, काटबाने साहेब असतात, संजू त्या ठिकाणी असतो, सगळे नाही का, पण बरं वाटतं. म्हणजे हेच गुण सुरेशराव सगळ्यांनी खरं घेतला पाहिजे. म्हणजे तुम्ही तुमच्या पद्धतीने राजकारण करत असताना सुद्धा, आपापला पक्ष स्ट्रॉंग करत असताना सुद्धा तुम्ही इतर वेळेस आम्ही ज्यावेळेस पाहतो ना त्यावेळेस तुम्ही एकमेकाशी संवादी असता, बोलता, चर्चा करता, दारं उघडी ठेवता, खिडक्या उघडी ठेवता, त्यामुळे व्हेंटिलेशन फार चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी होत असतं. ही सुद्धा गोष्ट खरंच तुमच्याकडनं घेण्यासारखी आहे. म्हणजे विरोधात नाही, मी सिरियसली सांगतोय, तुम्ही सगळ्यांशी बोलत राहता, चर्चा करत राहता आणि हा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा गुण आहे. आणि मला असं वाटतं ताई तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, तुम्ही त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. भविष्यात पुरंदरचा विकास करत असताना आपण सगळे आपापल्या पक्षाकडनं जास्तीत जास्त निधी आणू आणि पुरंदरचा अश्रू पुसण्याचा प्रयत्न करू. योगेशने या ठिकाणी संरक्षण भिंतीबद्दल त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. याच्यापूर्वी आपली खरं तर त्या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आम्ही तीनही पक्ष महायुतीतले त्या ठिकाणी कशा प्रकारे संरक्षण भिंतीसाठी मदत करता येईल याच्याबद्दल नक्कीच आपण सगळेजण त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, एवढंच मी त्या निमित्तानं सांगतोय. आपण सगळे उपस्थित राहिला त्या सगळ्या 2 कोटी 22 लाख रुपयाच्या कामाचं काहींचं भूमिपूजन, काहींचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी घेतलंय. त्याबद्दल हे सर्वच कामं अतिशय उत्तम पद्धतीने आपण कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. त्या त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चांगल्या प्रकारची कामं करून घ्या आणि राहिलेली कामं आमच्या सगळ्याची भांडून तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या, ही अपेक्षा व्यक्त करतो आणि.